होतंय बरोबर? हा, न्यू इयर आहे ना आज. आता आपल्याला काय करायचं आहे? नवीन वर्षाचं नवीन संकल्प. आता आपण छान छान गोष्टी ठरवणार आहे. देव बाप्पाला सांगणार आहे की मी अभ्यास करणार ह्या वर्षामध्ये, मम्मी पप्पांना त्रास नाही देणार, टीचरांना त्रास नाही देणार. छान छान गोष्टी असं तुम्ही ठरवा. अभ्यास करणार ह्या वर्षामध्ये, एक नंबर मिळवणार आहे दुसरीच्या वर्गामध्ये. तर चला सर्वांनी डोळे बंद करा बरं. डोळे बंद करून बाप्पाकडे प्रेयर करा, संकल्प करा. चला आता आरती सांग तू.
ट्यूशन की टीचर को भी त्रास नहीं दूंगी और अपने मम्मी पापा को दादा को
यशस्वी, तू काय ठरवलं? मोठ्याने बोला.
मी ना कोणाला त्रास नाही देणार, ट्युशनच्या टीचरला नाही, बहीण और ट्यूशन की टीचर को भी त्रास नहीं दूंगी और और अपने मम्मी पापा को भी त्रास।
आणि अभ्यास करायचं ते कोण सांगेल? हा बोल.
मैं
हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर सर्वांना हा वर्ष खूप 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 छान जावो, सुख सं संपन्न, छानसं भरभराटीचं जावो, सर्वांना आरोग्य संपन्न लाभोच, जीवनामध्ये छानशी खूप प्रगती. हे दोन हजार पंचवीस तुम्हाला खूप छान भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आजचं आमचं न्यू इयरचं काय काय रुटीन आहे ते दिवसभरचं शेअर करेल. आता मी छानशी मस्त कॅलेंडरची पूजा करून घेणार आहे, कारण की मी दरवर्षी नवीन वर्ष जेव्हा एक तारीख येते ना, नवीन एक जानेवारीच्या दिवशी मी कॅलेंडरची आधी पूजा करते, मग आणि त्याच्यानंतर मग कॅलेंडर भिंतीला लावत असते. तर ती आता पूजा करून घेते आणि बोलते तुमच्याशी. तर माझ्या ह्या वर्षाचे कोणते कोणते स्वप्न आहे तर ते मी आता ह्या डायरीमध्ये लिहिणार आहे. चला मग.
मी ह्या वर्षामध्ये आता मला काय काय पूर्ण करायचं आहे, काय काय ह घ्यायचं आहे, कोणत्या गोष्टी आहे ना त्या मी लिहिणार आहे. आणि मग हा वर्ष संपला की ह्या वर्षाच्या एंडिंगला माझी काय स्वप्न पूर्ण झाले आणि मी काय करू शकले हे मला समजेल. आणि मी हे आता लिहिते आणि मग नंतर मग पूजा करणार आहे. तर छान आता जे जे माझ्या मनामध्ये आहे ते लिहिते आणि नंतर मग तुम्हाला हे वर्षाच्या शेवटी समजेलच मी याच्यातून काय पूर्ण केलं आणि काय नाही. कारण की मी आता कोणत्या गोष्टी पूर्ण करणार आहे किंवा म्हणजे लिहिल्या आहे त्या मी आता तुम्हाला सांगणार नाही, कारण की स्वप्न पूर्ण होत हो झाल्यानंतरच आपण छान आपल्या स सर्वांसोबत शेअर करतो आपण. तर मी हे स्वप्न पूर्ण झाले ना तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की मी काय लिहिलं आणि काय पूर्ण झालं. चला मग.
हे आमच्या अद्विकला आणि आमच्या दिशूला न्यू इयरचं काय देणार आहे? Dairy milk.
cavity cavity दिली बिक
Dairy milk खूप आवडते अद्विकला, है ना? हम्म, डेअरी मिल्क छान छान.
मम्मा दिली नाही खाणार.
आता दिशू तर आंघोळ करते.
नको नको.
नाही खायची?
नाही, मिक्सर मिल्कशेक बोलू, मिल्कशेक.
बरं ठीक आहे, चला मग. आहे ना कॅलेंडरची आणि मी डायरीमध्ये ह्या वर्षात मला काय काय घ्यायचं काय काय नाही ते माझं सर्व असं लिहिलं आहे मी ह्या वर्षी. आणि आता मी असं ठेवणार आहे की खरंच काय घ्यायचं काय नाही हे सर्व लिहून ठेवलं ना तर नक्की आपण पूर्ण करतो. तर ह्या गोष्टी मी ह्या वर्षामध्ये सुरू करणार आहे. तर चला आता मी ते डायरीची आणि कॅलेंडरची पूजा करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते आणि बोलते. तर आज मी ना पूजेसाठी पेढे घेऊन आले. तर खूप छान पेढे असतात, खूप कंदी पेढेसारखे आहेत. तर आणि सर्वांना आवडतात घरामध्ये, म्हणून मग मी हेच घेऊन आले. मागच्या बाजूने घे, कुंकू लावलं, स्वस्तिक काढून घेतले मी इथं. स्वस्तिक.
सगळ्याला लावू एक एक ते. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya.
पाय पड.
सुखी ठेवा गणपती.
कर, पकड पकड ना, ओवाळायचंय ना.
खाऊ का मम्मा? खाऊ
पाय पडा.
आणि लाईट खूप डेंजर लाईट आली गणपतीने केलं.
झाली माझी. आता आपण कॅलेंडर भिंतीला लावून घेऊयात. चला मग.
Thank you.
आणि हे पेढे ना खूप छान टेस्ट राहते यांची, तर म्हणून मग मी घेऊन आले त्यांना. म्हटलं आवडतं पण मुलांना, म्हणून म्हटलं हेच घेते. आणि नवीन वर्षाचं तोंड गोड केलं त्यांचं पण. तर बाकी नंतर आम्ही संध्याकाळी खाऊ. चला तर मी पण एक खाते.
मग दोन दे ना मला.
आणि कसं लागते सांगा बरं.
खूप चांगलं.
छान आहे ना?
हा, मला मम्मी, मला एक दे ना.
आणि फिनिश कर.
एक दे ना मला आता.
एकदम टेस्टी आहे.
हा, एक दे ना, दे ना ना ना, मला एक दे ना मला.
बंद कर. कर बंद. हे पेढे ना खूप छान होते. कसे होते दिशू?
खूप छान.
एकदम भारी, एकदम ताजे आणि एकदम टेस्टी. वा, मला पण फार आवडतं पेढे. आणि मी म्हटलं आता नवीन वर्षाची सुरुवात आहे तर देवपूजा करायची, देवाला पण दाखवून देऊ म्हटलं गोडाचं काहीतरी. तर काही केलं नव्हतं मी ॲक्च्युली. सकाळी ल लवकर छान आहे तर मी घरीच काहीतरी गोड मस्त क केलं पण असतं, पण नाही जमलं म्हणून मग मी पेढे घेऊन आले.
तर मस्त पूजा वगैरे आटोपली झाल्या. देव कॅलेंडरसुद्धा नवीन मी भिंतीला लावलं पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी त्याला महत्त्व असतं आणि पूजा वगैरे करून मस्त. तर ते पण लावलं माझं कॅलेंडर. आता मी चेंज वगैरे करते आणि संध्याकाळी मग मुलांना छान न्यू इयर आहे, नवीन वर्ष, तर बघेल मी बाहेर जेवायला घेऊन जाणार आहे. तर बघू बाहेरच म्हटलं त्यांना घेऊन जाणार. तर चला आता चेंज करते आणि दिवसभर काय काय करणार आहे आम्ही नवीन वर्षाचं ते पण तुम्हाला दाखवेनच. आणि आता मुलांना पण मस्त छान एक एक ग्रीटिंग कार्ड तयार करायला मी लावणार ॲक्टिव्हिटी. तर चला बघू आता काय काय करतो दिवसभरात, बोलते तुमच्याशी नंतर. तर मी आद्विकला झोपून दिलं, त्याच्यानंतर मग घरात कामं पण आवरून घेतली. पूजा वगैरे झाल्यानंतर त्याला खाऊ घातलं, आद्विकला झोपवलं, भांडे क्लीन, फरची, बाथरूम, कपडे झाले आणि कपडेसुद्धा टाकले गेले. आता वाजले आहे साडेचार वाजले. तर मी चहा ठेवला आहे, मस्त ब्लॅक टी घेणार आहे. आणि आम्ही आता मुलांना घेऊ, आद्विक झोपला आहे, तो उठला की गणपती मंदिरात घेऊन जाणार आहे पाया पडायच्या आणि थोडंसं मार्केटमध्ये पण जायचं आहे मला. तर बाहेर जाणार थोड्या वेळाने. तर पटकन आता चहा वगैरे घेते आणि मी आता ड्रेस वेअर करून घेतलेला आहे, स्कर्ट घातलेला आहे आणि हा टॉप घातलेला आहे. तर चला ते चहा घेते आणि बोलते तुम्हाला. आणि तयारी करायची बाकी राहिलेली आहे, केस वगैरे, तर तयारी करते थोड्या वेळात आणि बोलते मग. असं आता संध्याकाळचे वाजले आहे साडेपाच वाजले आणि आता आम्ही आता गणपतीच्या मंदिरात पहिल्यांदा जातो. चहा वगैरे झाला, आद्विक पण उठला आणि आद्विकची तयारी झाली, दिशूची पण तयारी झालेली आहे. तर आता आम्ही निघतो आणि आधी गणपतीच्या मंदिरात जातो आणि नंतर बोलते. चला मग
बाय.
मी बस स्टॉपला आलो. इथं जरा दुकान होतं, तिथं काम होतं, त्या कपडे द्यायचे होते जरा स्टिच करायला, तर ते दिले आणि आता निघालोय आम्ही विश्रांतवाडीला. ऑटोची वाट बघतोय. आणि मग जा तू पण जा अजून.
पैसे पाहिजे टाकायला, पैसे पाहिजे.
हां, तर आमचं झालंय दर्शन. दर्शन घेतलं ना?
झालं दर्शन
कोणाला? हा तुला आहे ना मी डोसा खाऊ घालते. आजमी काय खातोय?
दोशाना खातोय ना, माहिती नाही तुला? मम्मा दीदी जाते ना, हे दीदी तिकडे झालं.
जिथं हे दाल तडका दिसत पण नाही, दाल तडका ह्याच्यात दाल तडका. तर आता जस्ट बाहेरून आम्ही जेवण करून आलो आणि जेवण केले, मंदिरात गेलो, थोडंसं बाजारात फिरलो आणि चला मग आजचा हा दिवस असा होता आमचा पहिला नवीन वर्षाचा. तर हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.